जत जिल्हा सांगली येथे पंचायत समितीच्या सभागृहात आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या अध्यक्षतेखाली जत तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक व पाणीपुरवठा विभागाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक आज संपन्न झाली. या बैठकीमध्ये जत तालुक्याचा महत्त्वाचा विषय असलेला 29 गावातील पाणीपुरवठा योजनेविषयी यावेळी सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी अनेक सरपंच व ग्रामसेवकाची मते यावेळी जाणून घेण्यात आली.
दिसत आहेत की उमराणी तलाव, सिद्धनाथ तलाव, दोडंगा आणि सनमडी ह्या तुमच्या इंडिव्हिज्युअल स्कीम होणार नाही, स्वतंत्र पाणी पुरवठा योजना होणार नाही. ह्या RR scheme होणार प्रादेशिक. उमराणी तलावावरून दोन गावांची प्रादेशिक योजना होणार, उमराणी आणि सिंदूर. आता आपण ते खोजनवाडीला हे केलंय.
सगळ्या सरपंचाने आणि ग्रामसेवकांनी नोंद घ्या त्याची. जे काही तलाव सुचवले, ज्यात आता सिद्धनाथ तलावावर किती 5 गाव आहे, तर त्या 5 गावांना एकत्रित स्कीम होणार.
आता ह्याच्यामध्ये तुमची जी मागणी आहे की स्वतंत्र योजना पाहिजे, शासनाचा एक असा नियम आहे की एका तलावावरनं 5 गावांना 5 जॅकवेल करता येणार नाही. आपण असा प्रयत्न करू, आम्ही टेक्निकली थोडासा अभ्यास करतो की एक जॅकवेल घ्यायची, पंपिंग मशिनरी वेगवेगळ्या घ्यायच्या आणि त्याच्यातून रायझिंग पेन वेगळी, WTP वेगळ्या आणि त्या गावांना वेगळं, पण जॅकवेल कॉमन येणार. मग त्याच्यामध्ये
जॅकवेल विहीर आहे ना, ती एक कॉमन येणार, पंप लाईन सगळी वेगवेगळी होणार.
ती कॉमन ती सेपरेट घेताच येत नाही. हा.
काय
विहीर एक, हा.
4 गाव, 5 गाव जे आहेत.
पाणी पुरवठ्याची व्यवस्था खात्री सोर्स फायनल करणार ना ते. हा, नॅचरल सोर्स तेवढं तर आता अंडरस्टँडिंग पाहिजे असं माझं म्हणणं आहे. हा.
म्हणजे पंपिंग मशिनरी वेगळी आल्या.
आज जत तालुक्यातल्या 29 गावांच्या सगळी बैठक झाली. ज्या 29 गावातनी MGPकडून एकत्रितरित्या 8 गाव 11 गावांना बिरनाळ तलाव आणि 18 गावांना सनमडी तलाव असा जो त्यांनी हे तयार केलं होतं, त्याचे टेंडरही झालं होतं. पण आज सगळ्याच गावातल्या त्या 29 गावातल्या सरपंच आणि ग्रामसेवक यांना घेऊन सगळी बैठक केली. त्यात प्रामुख्यानं प्राधिकरणाचे सगळे जिल्ह्याचे अधिकारी, त्याचबरोबर प्रांत अधिकारी, पंचायत समितीचे BDO, TPO सगळेच या ठिकाणी हजर होते. आणि मग त्या आजच्या 29 गावांच्या संदर्भातला जो काही विषय किती दिवस पेंडिंग होता, तो प्रत्येक गावातल्या लोकांना सोर्स फायनल नव्हता किंवा त्या गावची त्या गावांना लागणाऱ्या पाण्याची कॅपॅसिटी त्या तलावात नव्हती, असं एकत्रित त्यांच्या आज आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं, या योजनेसाठी खरं तर पहिल्या प्रत्येक ग्रामपंचायती संमती गरजेची होती, त्याचा ठराव गरजेचा होता, तो कुठेही घेण्यात आलेला नव्हता. आज ही बैठक घेतली की त्या सरपंचांच्या आणि ग्रामसेवकांच्या त्यांचं काय म्हणणं घेऊन, त्यांचं मत विचारात घेऊन आज ही योजना प्रत्येकाला एकत्रितरित्या जे काही सोर्स आहेत त्या सोर्समध्ये आज वेगवेगळ्या योजना या ठिकाणी करायच्यासाठी सगळ्याच ग्रामपंचायतीने आज संमती दिलेली आहे आणि त्याप्रमाणे येणाऱ्या काळात ह्या 29 गावांचा पिण्याच्या पाण्याचा कायमस्वरूपी या ठिकाणी प्रश्न संपेल.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.